नितीन गडकरी हे ब्राह्मण जातीचे आहे, तुम्हाला माहिती होतं का? नितीन गडकरींचं वक्तव्य नेमकं काय? मी ब्राह्मण जातीचा आहे, आम्हाला आरक्षण नाही, हे त्यांनी सांगितलं. नेमकं हे वक्तव्य कशावर केलं आपण बघूयात. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी केलेले हे वक्तव्य चांगलं चर्चेत आलं आहे. झालं असं, राज्यात सध्या मराठा, ओबीसी आणि बंजारा आरक्षणाच्या मुद्द्यावरून राजकीय आणि सामाजिक वादळ उधळत असतानाच भाजपचे ज्येष्ठ नेते आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी एक महत्त्वाचं वक्तव्य केलं आहे. ब्राह्मण समाजाला आरक्षण दिले नाही हे मी परमेश्वराचे सर्वात मोठे उपकार मानतो. एखादा माणूस हा जातीमुळे नव्हे तर त्याचे कर्तृत्व आणि अंगी असलेल्या गुणांमुळे मोठा होतो, असे नितीन गडकरी यांनी म्हटले. ते शनिवारी नागपूरमध्ये आयोजित करण्यात आलेला हलबा महासंघाच्या कार्यक्रमात बोलत होते, तेव्हा त्यांनी हे वक्तव्य केलं. नितीन गडकरी नेमकं काय म्हणाले बघू. आज बेरोजगारी ही सर्वात मोठी समस्या आहे. शैक्षणिक प्रगती, आर्थिक प्रगती बरोबरच सामाजिक प्रगती महत्त्वाची आहे. समाजात पैसा आला, शिक्षण आलं, पण समाजाच्या तरुण मुलांवर संस्कार नसेल आणि हातभट्टी आणि दारू हे सुरू झालं, ते मी एकेकाळी पाहिलं होतं. आता ती परिस्थिती नाही. हातमाल बंद झाला आणि हातभट्ट्या सुरू झाल्या होत्या, आता त्या देखील बंद झाल्या. समाजातल्या वरिष्ठांची जबाबदारी आहे की त्यांना समाज सुधारण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत, असं त्यांनी सांगितलं. आरक्षणाचा प्रश्न जिव्हाळ्याचा आहे, गडकरी यांनी म्हटलं. नितीन गडकरी पुढे म्हणाले, आरक्षणाचा प्रश्न जिव्हाळ्याचा आहे. मी माझ्या आयुष्यात या 50 वर्षात सगळ्यात जास्त प्रयत्न नोकऱ्या मिळवून देण्यासाठी केले आहे. एक गोष्टीत आपण यशस्वी झालो की आपण अनेक लोकांच्या नोकऱ्या वाचवू शकलो आपण. त्यामुळे येणाऱ्या काळात हा संघर्ष चालू ठेवू. समाजाच्या सर्वांगीण विकास आणि प्रगतीसाठी नियोजनबद्ध कार्यक्रम आखण्याची गरज आहे. समाजात जे वकील आहेत, डॉक्टर आहेत, त्यांनी त्यामध्ये पुढाकार घेण्याची गरज आहे. आपल्या पायावर उभं राहा आणि मग काम करा, असं मी कायम सांगितलं. पैसा नसल्याशिवाय काही होऊ शकत नाही, हे आम्ही अनुभवामधून शिकलेलो आहे. कला आणि कौशल्य आपण शिकलो तर आपण चांगली प्रगती करू शकतो, असं देखील त्यांनी म्हटलं. आमच्यावर परमेश्वराचे उपकार आहेत की आम्हाला आरक्षण नाही, नितीन गडकरी यांनी वक्तव्य केलं. मी कायम गमतीत सांगतो, मी ब्राह्मण जातीचा, आमच्यावर परमेश्वराचे सगळ्यात मोठे उपकार केले असतील तर आम्हाला आरक्षण नाही. महाराष्ट्रात महत्त्व नाही आहे ब्राह्मणाचं, पण उत्तर प्रदेश आणि बिहारमध्ये खूप आहे. मी ज्यावेळी तिकडे जातो तिथे लठ्ठीबाज आहे, दुबे तिप्रासाठी वगैरे. जसं आपल्याकडं मराठा जातीचं महत्त्व आहे, तसं उत्तर प्रदेशमध्ये, बिहारमध्ये ब्राह्मण महत्त्व आहे. ते आम्हाला सांगतात, मी त्यांना सांगतो की जातपात मानत नाही. एक गोष्ट माझ्या लक्षात आली आहे की कुठलाही माणूस हा धर्म, पंथ, जात आणि सक्सेस मोठा नाही, तर तो माणूस त्याच्या गुणांनी मोठा आहे. गुणवत्तेचा विकास आहे, त्यात समाजातल्या सुशिक्षित दिशा दिल्या पाहिजे, कारण बेरोजगारी ही सर्वात मोठी समस्या आहे, असं नितीन गडकरी यांनी वक्तव्य म्हटलं आहे. नागपूरमध्ये आयोजित करण्यात आलेल्या एका कार्यक्रमाप्रसंगी त्यांनी हे वक्तव्य केलं. नेमकं नितीन गडकरी कोणत्या जातीचे आहे, कोणत्या समाजाचे आहे, मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आपल्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका. आपल्या चॅनलवर नवीन नवीन व्हिडिओ, नवीन नवीन लेटेस्ट अपडेट येत असतात, त्यामुळे लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओ लाईक केल्याशिवाय कुणी जाऊ नका, चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय कुणी जाऊ नका.